काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, नाम घेत गेल्याने ज्याचे ते नाम आहे तो भगवंत आहेच आहे ही भावना दृढ होत जाते. आपण अल्पज्ञ, अल्पशक्ती व अल्पसुखी आहोत, तर भगवंत सर्वज्ञ, सर्वशक्ती व पूर्ण सुखी आहे हा विचार नंतर मनामध्ये स्थिरावतो. प्रत्येक नामाबरोबर भगवंत माझा आश्रय व मी त्याचा आश्रित, तो माझा स्वामी व मी त्याचा सेवक, तो माझा रक्षक व मी त्याचा रक्षणीय असे भाव आपोआप निर्माण होऊ लागतात. त्यांच्यामधून शरणागत होण्याची लालसा निर्माण होते. अखेर भगवंताचे नाम सतत असे सुचविते की आपले कर्तेपण आपल्या आड येते. तेच एकदा भगवंताच्या पायी अर्पण केल्यावाचून साधकाला चैन पडत नाही. मग साधकाच्या अंतःकरणातच भगवंताच्या सूक्ष्म स्वरूपाचा आविर्भाव होतो. एकाच हृदयात जीव शिव दोघेजण एकासनी नांदू लागतात. तात्पर्य, भगवंताच्या नामाने मिळणाऱ्या मनाच्या शांतीपुढे जगातील सत्ता व वैभव तुच्छ वाटतात. या प्रसंगी दोन विलक्षण अनुभव निवेदन करतो. पहिला अनुभव, चार वर्षांपूर्वी उन्हाळ्याचे दिवस होते. मी व्यंकटापूरहून गोंदवल्यास आलो. प्रवास कडक उन्हातून झाला. मला पाण्याचे रेच होऊ लागले. लघवीवाटे रक्त पडू लागले. सपाटून ताप भरला. अन्न नकोसे झाले. आपण येथे राहिल्यास सर्वांनाच कष्ट पडतील म्हणून मी लगेच पुण्यास जायचे ठरवले. जाण्याची सर्व व्यवस्था झाली. एवढ्यात दुपारी दोन वाजता सहज समाधीच्या दर्शनास मी गेलो. तेथे कोणी नव्हते. जाळीचे दार बंद होते. उंबऱ्यावर मनापासून डोके ठेवले व मान वर केली तर जाळीच्या आत श्री महाराज प्रत्यक्ष समोर उभे होते. क्षणभर खरे वाटेना. तेवढ्यात कानावर शब्द आले, आपल्यासाठी लोक येणार, मग इथून आपण कसे बरे जावे?
माझे जाणे रद्द झाले. पुढे मी आठ दहा दिवस राहिलो. औषधाशिवाय मला बरे वाटले. रोज सकाळ संध्याकाळ निरूपणे चालू राहिली. या अनुभवाने श्री महाराजांसाठी मी जगले पाहिजे ही भावना माझ्या अंतःकरणात जोराने जागी झाली. दुसरा अनुभव. तारीख तीस डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी गोंदवल्यास सकाळी साडेसहाला निरूपण चालू होते. नामाने जीवामध्ये आतबाहेर परिवर्तन घडून येते असा विषय चालला होता. देहामध्ये परिवर्तन घडून येते तेव्हा दिव्य सुगंध येतो, दिव्य प्रकाश दिसतो, दिव्य नाद ऐकायला येतो किंवा मधुर रस चाखायला मिळतो असे सांगितले. आणि सांगता सांगता माझ्या जिभेला एकदम अतिशय मधुर लाळ सुटली. तिचे वर्णन काय सांगावे. तिला चाखणे आवरेना. त्यामुळे दोन तीन मिनिटे तोंडातून शब्द बाहेर येईनात. या दोन्ही अनुभवांचा अर्थ असा की या विश्वाला एक मोठे मन व्यापून आहे. ते सर्वज्ञ, सर्वशक्तिमान, अतींद्रिय आहे. आपले व्यक्तिगत मन ज्या मानाने आपण त्या मनाशी समरस होते त्या मानाने अशा गोष्टी घडतात. असो. आनंदसाधना लिहून लोकांपुढे ठेवण्यास पंधरा वर्षे होऊन गेली. श्री सद्गुरूंच्या कृपेने माझी साधना मनासारखी व मनापासून चालू आहे. गत आवृत्तीमध्ये वर्णन केलेल्या लहानसहान अनुभवांचे मूल्य विशेष नाही हे मनाला पटले. आता चार गोष्टी मला निश्चितपणाने सांगता येतात. पहिली, जग असे असावे तसे नाही याबद्दल खंत वाटे, पण ते बदलून आपल्याला हवे तसे होणार नाही याची खात्री पटली. जगाकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलायची असते. आजचेच जग दिव्यमय दिसू लागणे हा खरा साधनाचा परिणाम आहे. जगाच्या घडामोडीमध्ये भगवंताची सत्ता प्रत्ययास येऊ लागली की जगाचे दिव्यपण भासू लागते. दुसरी, माझ्या मनात असे वारंवार येई की समजा भगवंत आपल्याला भेटला तर आपण त्यास म्हणू की परमात्मा, सर्वांना एकदम सात्विक व निस्वार्थी करून टाक. आता खात्री झाली की हे अयोग्य आहे. असे खरोखर घडले तर भगवंताला कामच उरणार नाही, जगाला जगपण राहणार नाही. परंतु भगवंता, सर्वांचे अंतरंग तुझ्याकडे लागू दे, सर्वांचे हृदय तुझ्या प्रेमाने पवित्र होऊ दे, ही भावनाच अतिशय उदात्त आहे. तिचा आविर्भाव अंतःकरणाला अतिसूक्ष्म व विशाल करतो. आपले मन त्या विश्वमनाशी समरस होते. तिसरी, जीवनात अनेक मान व अपमान, समज व गैरसमज, भले व बुरे प्रसंग आणि संयोग व वियोग आले व गेले, पण त्यांच्यातून जात असताना माझ्या भगवंताच्या नामाला धक्का लागला नाही. ही शक्ती माझी नाही. माझ्या साधनाला आतून आणि बाहेरून कोणीतरी सतत सांभाळते हे निश्चितपणे आज सांगता येते.
मी साधन करतो हा एक मोठा भ्रम आहे. चौथी गोष्ट, सध्या जग फार बिघडले आहे सर्व म्हणतात, परंतु आजच्याच जगात कितीतरी खरे सात्विक, शालीन, श्रद्धासंपन्न, विनम्र आणि मनापासून भगवंताच्या नामाला चिकटलेले स्त्री पुरुष मला भेटले. त्यांच्यामुळे माझ्या जीवनाला रसमयता आली. एक निस्वार्थी संगीताचा आल्हाद भोगायला मिळाला. इतकेच नव्हे तर भगवंताच्या नामाचा अभ्यास करणाऱ्या साधकाला तो उत्तम नामधारक साधकांची संगत हमखास पुरवतो याचा साक्षात प्रत्यय आला. भगवंताचे नाम ही दिव्य संजीवनी आहे. जो तिचे सेवन करील त्याच्या जीवनात आत व बाहेर स्वस्थता निर्माण करण्याची जबाबदारी भगवंतावर आहे हे साधकाने विसरू नये. असो. साधकहो, उद्यापासून आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य परमपूज्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचे वाचन करणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.